आता हीच वेळ आहे. ही चैन आहे. कुणाचे आहे? सुवर्ण पाटलाचा मुलगा अशोक याच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्याला सप्रेम भेट दिले आणि ती मुलगी आहे, तिच्यावरती अतिप्रसंग झाला आहे, बलात्कार झालाय आणि तो बलात्कार त्याच सुवर्णराव पाटलाच्या हरामखोरा पोराने केलाय. आता असं करतो, सुवर्णराव पाटलाला फोन लावतो, कारण आमची जमीन मिळतोय काय हरकत नाही. हीच वेळ आहे बदला घेण्याची. फोन लावतो त्याला ताबडतोब.
निघाली दूध घेऊनी विखन्या निघाली.
हॅलो.
हॅलो हॅलो.
कोण, सुभानराव पाटील का?
डॉक्टर साहेब, लय दिवसात आठवण काढली.
<laughs> त्याचं असं आहे सुभानराव, माझं काही महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
महत्वाचं?
तेव्हा वेळ असेल तरी 15 मिनिटासाठी आमच्या हॉस्पिटलमध्ये या. मला काय महत्वाचं तुमच्याशी बोलायचं आहे.
बर, ठीक आहे, येतो.
हा, या. बस एकदा का हा हरामखोर सुभानराव पाटील आला की किती पैसे वसूल करतो ते पहा. नमस्कार पाटील.
डॉक्टर साहेब नमस्कार.
हा,
लय दिवसात आठवण काढली.
त्याचं असं आहे, मी काही महत्वाच्या कामासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी काही वस्तू सापडली आहे.
हा,
ही चैन ओळखता का?
अहो ही लॉकेट माझ्या अशोकच आहे.
बरोबर, म्हणजे ही चैन तुमच्या अशोकची आहे.
हा
आणि तुम्हाला हे आठवत असेल, त्या दिवशी तुमच्या अशोकचा वाढदिवस होता, त्या दिवशी मी माझ्याकडून त्याला एक प्रेझेंट दिली होती.
हो, माझ्या अशोकचा वाढदिवस होता तेव्हा हे लॉकेट तुम्ही त्याला गिफ्ट केलं होतं. काय असेल ते स्पष्ट बोला.
स्पष्ट बोलतो आणि स्पष्ट सांगतो, ऐकून घ्या. ज्या मुलीवरती बलात्कार झाला आहे त्या मुलीच्या हातामध्ये ही चैन होती. याचा अर्थ काय होतो? त्या मुलीवरती बलात्कार करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा अशोकच आहे.
डॉक्टर, तोंड सांभाळून बोला. सुभानराव पाटलाशी बोलता आहात. अहो अशोक माझा गरीब गाय, तो असला प्रकार मुळीच करणार नाही.
गरीब गाय आहे. <laughs> गरीब आहे, भोळा आहे, अशी तुमची इच्छा आहे, परंतु त्याचं हे कृत्य किती नीच आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एक मिनिट, माझं अजून झालेलं नाही. मी सांगतो ते ऐका. तुमच्या मुलाला जर सुखरूप वाचवायचं असेल, तुरुंगात खडी फोडायला पाठवायचं नसेल, तर मी सांगतो ते काम करा. मुलाला वाचवायचं आहे ना, घराण्याची आबरूही वाचवायचे.
हो.
मग त्यासाठी तुम्हाला 25 लाख रुपये मला द्यावे लागतील. विचार करा.
ठीक आहे डॉक्टर साहेब, 25 लाख, 25 लाख रुपये तुम्हाला देतो, पण माझ्या अशोकच्या केसाला धक्का लागला नाही पाहिजे.
त्याची चिंता तुम्ही करू नका.
डॉक्टर साहेब, ती मुलगी जिवंत आहे का?
जिवंत आहे.
डॉक्टर साहेब, त्या मुलीला कुठलं तरी विषारी इंजेक्शन देऊन मारून टाका.
हरकत नाही सुभानराव पाटील, तुम्ही सांगता हे काम करण्यासाठी मी तयार आहे, पण पैसे माझ्या अकाउंट मध्ये ताबडतोब जमा झाले पाहिजे.
डॉक्टर साहेब, पैशाची काय बी काळजी करू नका. एक अर्ध्या तासात तुमच्या अकाउंट वरती सर्व पैसे जमा होतील, पण ती मुलगी संपली पाहिजे.
ठीक आहे, या तुम्ही.
येतो.
नीच नराधम सुभानराव, अरे माझे आई वडील तुझ्या घरात आले, तुझ्या हातापाया पडले, इतकंच नाही, माझ्या मुलाला शिकवायचं आहे म्हणून मला पैसे हवे असं सांगितलं आणि त्यांना तू 40,000 रुपये the less आणि त्याच पैशाच्या मोबदल्यात आमची जमीन घेतलीस. इतकंच नाही, रात्रंदिवस चिंता करून, काळजी करून माझे आई वडील मला सोडून गेले. आता इथंच माझ्या हातात सापडलंय. ठीक आहे, मुलीला संपवायला पाहिजे. विषारी इंजेक्शन देतो आणि त्या मुलीला खलास करून टाकतो. फक्त पैसा महत्वाचा आहे.
संपले आहे. मुलगी गेली आणि पैसे हे माझ्या खात्यात जमा झाले. हरकत नाही. आताच मी आता सुभानराव पाटलाचा बदला घेतलाय.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे गोळ्या औषध घेऊन आलोय.
गोळ्या औषध घेऊन आला. तुम्हाला काय सांगितलं? 15 ते 20 मिनिटाच्या आत औषध गोळ्या घेऊन यायचे.
पण डॉक्टर, माझ्या पोरीला झालंय तरी काय?
काय झालंय? अति रक्तस्राव झाला तिच्या आणि ती आता संपली आहे. मुलगी संपली आहे, गेली आहे ती. घेऊन जा तुमच्या. आता तुम्हाला समजलंय का? तुमची मुलगी मरण्याचे कारण आहे, कारण तिच्यावरती बलात्कार झाला.
हृदय दाटले पित्त विखोरी, मित्र सखाचे तो दुश्मन वैरी. बंधन तुटले.
स्वाती, स्वाती, उठ ना गं स्वाती. हे माझ्या राजा, उठ ना रे बाळा. बोल ना रे बाळा. हे स्वाती, स्वाती, बोल ना गं. अगं आई म्हणून एकदा हाक मार ना रे. स्वाती.
शांत रहा, शांत रहा. हे हॉस्पिटल आहे, इतर पेशंट आहेत. पेशंटांना त्रास होता कामा नये. उचला ते प्रेत आणि ताबडतोब इथून निघा.
स्वाती.
निघा लवकर.
आपल्या बाळाला काय झालं हो धणी? आपलं बाळ का बोलत नाही?
स्वाती. आई म्हणून एकदा हाक मार ना.
कळले नाही कधीही तुला तुझ आदर्श शरीर सुखाचे, प्रेम
अहो, आवाज करू नका ना. स्वाती किती शांत झोपली आहे. आपल्या बाळाला झोप लागली आहे. ए स्वाती, अगं तुला शाळेला जायचंय ना माझ्या राजा? उठ ना गं. अगं मी तुझ्या शाळेत आवाज दिला स्वाती.
हे हॉस्पिटल आहे, इथं दंगा चालत नाही. रडू नका, ओरडा ओरड करू नका. उचला मुलीला आणि घेऊन जा.
डॉक्टर साहेब, रात्रीचे 12 वाजलेत. एवढ्या पर्यंत आम्ही कुठे नेणार?
मग त्याला मी काय करणार? घेऊन जा लवकर.
नाही, नाही, माझ्या बाळाला मी कुठेही नेऊ देणार
मग या दवाखान्यात ठेवता काय?
नका हो. या बाळाला नाही देणे. माझी स्वाती.
उचला लवकर.
मला सोडून कुठेही जाणार नाही. माझ्या पोटचा गोळा आहे हो तो.
ए, अरे ओरडू नका, रडू नका.
मी 9 महिने 9 दिवस वागवलेला.
याच हॉस्पिटलमध्ये इतर पेशंट आहेत, त्यांना त्रास होतोय. घेऊन जा.
बाळ विषारी अखंड करती माळा. देवघरातील देवीला मिळे अंगण. जगी कुणा नाही चुकला नशिबाचा फेरा. जगी कुणा नाही
मी आईला सोडून तू कुठेही जाऊ शकत नाही.
फेरा.
स्वाती, आई म्हणून हाक मार ना गं. नाही, माझ्या बाळाला नेऊ नका हो. माझ्या बाळाला.
पुण्याईचं बळ तुझं, नको सोडू धीर. अंधारात वाट दावी.